नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मुक्ता गोदाजीच्या रूपामध्ये घाबरत घाबरत सावनीच्या घरी जाते, कारण तिला असं वाटतं की सईने आता सगळ्यांना सत्य सांगितलेली असेल. तेव्हा सावनी म्हणते, तिथेच थांब, मला सगळं कळलं आहे. आणि त्यामुळे मुक्ताला वाटतं की आता आपलं सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे, त्यामुळे हात जोडून ती माफी मागते. तेवढ्यात आता सावनी म्हणते, तुला काही अक्कल वगैरे आहे का? असा पाण्याचा नळ कोणी सोडून जातं का चालू केलेला? तर तेव्हा आता तिला काहीच समजत नाही. त्यानंतर ती घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की अख्ख्या घरामध्ये पाणी झालं होतं आणि तुझ्यामुळे सोसायटीने आम्हाला 5,000चा फाईन मारलेला आहे आणि सगळे आमचे हाल झाले. आणि ती सांगू लागते की आम्हाला सगळं साफ करावं लागलं, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. त्यामुळे आता लगेचच तिच्या लक्षात येतं म्हणजे सईने काही घरी सांगितलेलं नाही म्हणून ती खुश होते. दुसरीकडे सागरने मात्र आता सईला सगळं सांगितलेलं असतं की मुक्ताने हे का केलं आणि सईला मात्र आता तिची चूक कळत असते, परंतु ती सागर समोर कबूल होत नाही आणि मिहीरला म्हणते, मामा मला स्कूलमध्ये सोडून दे. त्यानंतर आता तो मात्र तिला स्कूलमध्ये घेऊन जातो. इकडे मात्र आता मुक्ता सागरला फोन करून सांगते की सावनीनी फोनवर बोलताना मी ऐकलं आहे, तिने शाळेची फी भरली आहे आणि आता ती इथे मिहीरकडे राहते, म्हणून आता ती कोर्टामध्ये सिद्ध करेल की सईची कस्टडी कशी तिच्याकडेच राहावे. यामुळे आता मुक्ता आणि सागर दोघेही टेन्शनमध्ये येतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता तिच्याकडनं तेच पेपर चोरण्याचा प्रयत्न करते जे सईच्या कस्टडीचे असतात. इतक्यात मात्र तिथे सावनी येते आणि तिच्या हातातनं ते पेपर घेते. तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपाटाला हात लावायची? तेवढ्यात सई तिथे येते आणि ती म्हणते, मीच चावी दिली होती गोदा आजीला, मला माझ्या प्रोजेक्टसाठी पेपर हवे होते म्हणून. आणि तेवढ्यात आता रागात सावनी तिथून निघून जाते आणि सई आणि मुक्ता एकमेकींना मिठी मारतात आणि आता सईच्या मनातला मुक्ताचा राग मात्र आता निघून गेलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.